प्रत्येक वर्षी 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, पांढरा सदरा, केशरी जॅकेट, डोक्यावर फेटा, हा त्यांचा signature look. Guard of honour मिळाला, जनता जोशात भारत माता की जय म्हणाली आणि लगेचच मोदींचं भाषण सुरू झालं. लोकांची अपेक्षा होती, काय नवीन सांगणार, महागाई कमी करणार की आणखी घोषणांचा वर्षाव करणार? आणि मोदींनी थेट दोन बॉम्ब टाकले. एक, GST कमी करून वस्तू स्वस्त करणार आणि दुसरा, देशातील तरुणांना नोकरीसोबत 15,000चं बक्षीस देणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना नावाची एक महायोजना जाहीर केली. ही योजना फक्त एक सरकारी घोषणा नाही, तर प्रत्येक तरुणांच्या स्वप्नांना पंख देणारं एक नवं पर्व आहे. आज आपण याच योजनेचा DNA तपासणार आहोत. ही योजना नेमकी काय आहे, कुणाला याचा फायदा होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या 15,000 रुपयांचा प्रवास तुमच्या खिशात कसा होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय maharashtra varta. 15 August 2025 दिल्लीच्या ऐतिहासिक लाल किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीप्रमाणे एका खास अंदाजात उभे होते. त्यांचा पांढरा सदरा आणि केशरी जॅकेट देशाच्या उत्साहाचं प्रतीक होतं. त्यांनी त्यांच्या भाषणात अनेक गोष्टींवरती भाष्य केलं, पण तरुणाईचे कान मात्र एकाच गोष्टीकडे लागले होते. ते म्हणाले, माझ्या युवा मित्रांनो, तुमची स्वप्न कधीही मरू देऊ नका, मी तुमच्या पाठीशी आहे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र सरकार 1 लाख कोटी रुपयांची पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना सुरू करीत आहे. या योजनेत खाजगी क्षेत्रात नोकरी करणाऱ्या प्रत्येक तरुणाला 15,000 रुपये दिले जातील. ही घोषणा ऐकून देशातील कोट्यावधी तरुणांच्या मनात आनंदाची लहर उमटली. पण अनेकांच्या मनात प्रश्न आले, अरे पण 15,000 रुपये कुणाला मिळणार, मला मिळणार का, या मागची अट काय? आणि याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शोधायची. पंतप्रधान नरेंद्र मोदींची ही काही पहिलीच घोषणा नाही. 2015ला स्टार्टअप इंडिया, ज्यांना हजारो स्टार्टअप्स उभे राहिले, स्किल इंडिया, रोजगार कौशल्य शिकवणारी योजना, स्टँडअप इंडिया, महिला उद्योजकांसाठी योजना आहे, PM किसान, शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये वार्षिक देणारी योजना असेल, लखपती दीदी योजना, ज्या योजनेच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी करण्यासाठी ती योजना आली होती. आता मोदींनी थेट युवकांना कॅश बोनस द्यायचं ठरवलंय. ही योजना फक्त पहिल्यांदा नोकरी करणाऱ्यांसाठी. याचा अर्थ तुम्ही जर याआधी कधीही कुठेही काम केलं नसेल आणि तुमची पहिलीच नोकरी असेल तर तुम्ही या योजनेचे लाभार्थी ठरू शकता. तुम्हाला मिळणारे 15,000 रुपये एकाच वेळी मिळणार नाहीत, तर ते तुमच्या बँकेत थेट ड्रॉप होतील. पण त्यासाठी एक नियम आहे. पहिला हप्ता, तुम्ही नोकरीला लागल्यानंतर 6 महिने पूर्ण झाल्यावर तुम्हाला 7,500 रुपये मिळतील. दुसरा हप्ता, तुमची नोकरी 1 वर्ष म्हणजेच 12 महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला उरलेले 7,500 रुपये मिळतील. यातील एक गंमत म्हणजे ही रक्कम थेट तुमच्या एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन खात्यात जमा होईल. यामुळे तुम्हाला बचतीची सवय लागेल आणि भविष्यासाठी एक छोटी गुंतवणूकही होईल. प्रत्येक सरकारी योजनेला काही नियम आणि अटी असतात. ही योजना सुद्धा त्याला अपवाद नाही. जर तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा.
सर्वात महत्त्वाची अट म्हणजे तुमची पहिली नोकरी असली पाहिजे. तुमचा मासिक पगार 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावा. जर तुम्ही यापेक्षा जास्त कमवत असाल तर तुम्ही या योजनेतून बाहेर पडा. तुम्ही ज्या कंपनीत काम करत आहात तिथं किमान 6 महिने टिकून राहणं गरजेचं आहे. नोकरीचा प्रकार, ही योजना फक्त खाजगी क्षेत्रात नोकरी करणाऱ्यांसाठी आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. सरकारने एक हुशार चाल खेळली आहे. ही योजना फक्त तरुणांनाच नाही तर त्यांना नोकरी देणाऱ्या कंपन्यांनाही प्रोत्साहन देणारी आहे. याचा अर्थ जर कंपन्यांनी जास्त तरुणांना नोकरी दिली तर त्यांनाही सरकारकडून काहीतरी फायदा मिळणार आहे. लहान कंपन्यांसाठी की ज्या कंपन्यांचे कर्मचारी 50पेक्षा कमी आहेत यांना किमान 2 नवीन तरुणांना नोकरीवर ठेवणं बंधनकारक असेल. ज्या मोठ्या कंपन्या आहेत ज्यांचे कर्मचारी 50पेक्षा जास्त आहेत त्यांना किमान 5 नवीन तरुणांना नोकरीवर ठेवावं लागेल. यामुळे कंपन्यांनाही नवीन लोकांना कामावर ठेवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि देशात रोजगाराची नवीन लाट येईल. जपान, सिंगापूर, जर्मनी या देशांनी तरुणांना पहिल्या नोकरीसाठी सरकारी प्रोत्साहन दिलंय. जर्मनीत अप्रेंटिसशिप प्रोग्राम, सिंगापूरमध्ये स्किल्स फ्युचर, भारतात अशी योजना आली म्हणजे तरुणांचा आत्मविश्वास उंचावणार आहे. ही योजना फक्त अर्थव्यवस्थेसाठी नाही, हा थेट 2029च्या निवडणुकांचा डाव आहे. तरुण मतदार म्हणजे 20 कोटीहून अधिक, त्यांना खुश केलं तर अर्धी लढाई मोदी जिंकले. शेतकरी, महिला, मध्यम वर्ग हे आधीपासूनच टार्गेट होते. आता युवक हा मोदींचा ट्रम्प कार्ड आहे. या सगळ्यात काही प्रश्न सुद्धा निर्माण होत आहेत. कंपन्या खरंच नवी नोकरी देतील का? तरुण नोकरी टिकवतील का? सरकार वेळेवर पैसे देईल का? जर या गोष्टी पाहिल्या नाहीत तर योजना फक्त कागदावर राहील. ही योजना फक्त 15,000 रुपयांची मदत नाही तर ती एका मोठ्या बदलाची सुरुवात आहे. विकसित भारतचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे. शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान निधी, महिलांसाठी लखपती दिदीसारख्या यशस्वी योजनांनंतर आता ही योजना खास तरुणांसाठी आणली आहे. या योजनेमुळे बेरोजगारी कमी होईल, तरुण आत्मनिर्भर होतील आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला एक नवी गती मिळेल अशी सरकारला आशा आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील पहिल्या नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तयारीला लागा, कारण तुमचं भविष्य आता तुमच्या हातात आहे आणि या देशातलं सरकार तुमच्यासोबत आहे. सरकारकडून मिळणारे 15,000 ही फक्त सुरुवात आहे. खरी कमाई तुमच्या मेहनतीत, तुमच्या जिद्दीत आणि तुमच्या धडाडीमध्ये. मेहनत केली तर 15,000 नाही तर लाखोंचं स्वप्न तुमच्या हातात येईल. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील किंवा या योजनेबद्दल अजून काही माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.